कसं आहे गोटा. उजनी धरण. राजाला धूत लागा नाही, काळा भंगार पडलाय.
कलर तसा होता.
आता हळूहळू काळा पडायला लागला काय?
सकाळी मालकाने ग- टपल्यातलं पाण्याचे गरम पाण्याने आंघोळ घातली त्याला.
अरे राजा,
घेतलं सकाळी. कलर कलर तसा व्हायला लागला.
काळा पडलाय ना लय. हम्म.
धुतला सकाळी त्याने.
सकाळी पाणी मारलंय.
नाही, पांढरा नाही होत.
नाही, आता ते हळूहळू कलर चेंज होणार त्याचा.
हम्म.
काय काय रे, पवाय नेतो का नाही मालक तुला? का मालकालाच टाईम नाही आता?
नाही पळा पवाय नाही येत.
<laughs> होय.
काल पळावलं होतं थोडं.
मालक म्हटलं पळाय नेतो का नाही, का मालकालाच टाईम नाही आता पळाय? तिकडं काय पाऊस पडतोय काय निम्म्या ह्याच्यात?
हा.
हा.
ते पाऊस.
दिसायला आला कुंभारवाला.
हम्म. होय का? तुला नुसतं खाजवायला पाहिजे इथं, तेव्हा तू शांत बसतो. काय होतंय गाडी?
कॅमेरा माझ्याकडे फिरवू नका तुला सांगते.